मंचर नगरपंचायतीचं निवडणुकीचं बिगुल आता वाजलेलं आहे. अनेक उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत उमेदवार म्हणून. अ, त्याचबरोबर अनेक पक्षांच्या युती आघाड्याही झालेल्या आहेत. अ, तसं पाहायला गेलं तर अ, मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये अ, भारतीय जनता पार्टी, अजित पवार अ, राष्ट्रवादी, अ, शरद पवार या साहेबांची राष्ट्रवादी, अ, त्याचबरोबर काँग्रेस यासह इतर सर्व पक्ष हे आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. मात्र त्याबाबत अ, बोलायचं झालं तर विशेष म्हणजे महायुती, ह्या महायुतीमध्ये अ, सध्या मंचरमध्ये तरी अ, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आणि त्यांच्यासोबत भाजप यांची युती झालेली आहे. अ, युतीमधील शिंदे पक्ष यांचं यांनी स्वतंत्र पॅनल तयार केलं असून अ, त्याचबरोबर महाविकास आघाडीचं पॅनल आता समोर येत आहे. अ, अर्ज माघारी घेण्यासाठी थोडे दिवस शिल्लक असल्यानंतर अ, काय ते चित्र जे आहे ते तेव्हाही स्पष्ट होईल. मात्र सध्याचं चित्र पाहता असं दिसत आहे. सध्याच्या चित्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ह्या महायुतीबाबत कार्यकर्त्यांना काय वाटतं? अ, या ठिकाणी असणाऱ्या एका कार्यक्रमामध्ये आपल्याला अ, भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते भेटलेले आहेत. मात्र ह्या अ, राष्ट्रवादी आणि भाजप युतीबाबत मंचर नगरपंचायतीमध्ये अ, असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना काय वाटतं, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. अ, भाऊ नमस्कार, तुमचं नाव सांगा.
धनुष केले.
याआधी तुमच्याकडे कोणतं पद होतं भारतीय जनता पार्टीत?
भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा उपाध्यक्ष पद होतं माझ्याकडे.
आता सध्या जी युती झालेली आहे त्याबद्दल अ, तुम्हाला काय वाटतं, अ, काय भावना आहे तुमच्या?
मुळात तुम्ही जर पाहिले ह्या विषयामध्ये तर मुळात ही युती अ, शिव शिवसेना गट आणि भारतीय जनता पार्टी अशी युती व्हायला पाहिजे होती. जी काय नॅशनल आले पहिल्यापासून बाळासाहेब ठाकरे जेव्हा जेव्हापासून राजकारण करत होते तेव्हापासून मी जे पाहिले राजकारण मी करत आलेलो आहे. म्हणजे अविनाश राणे ज्यावेळेस अ, जिल्हा अध्यक्ष होते त्यांच्या अंडर आम्ही राजकारण शिकलेलो आहे आहोत. बाळासाहेब ठाकरे ठाकरे यांच्या विचाराने प्रभावित झालेले आम्ही सर्व कार्यकर कार्यकर्ते होतो. पण आत्ता ज्यावेळेस आत्ता ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट म्हणजे शिवसेना, मूळची शिवसेना यांची युती होणे खूप गरजेची होती असं वरिष्ठ पातळीवरती पण सूचना दिलेल्या गेल्या होत्या. पण काही जी काही लोक आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही मंचर मंच मंच राजकारण करतात त्यांनी एकदम चुकीचं अं, काही गोष्टी करून राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युतीमध्ये गेलेत. त्याचं नुकसान ह्या ठिकाणी ह्या इलेक्शनला भारतीय जनता पार्टीला मंचरमध्ये होईल असं मला वैयक्तिक वाटतंय.
अ, हे झालं, परंतु हे वरिष्ठ पातळीवर निर्णय घेण्यात आले. अ, महायुतीतही सोबत आहेत अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप भाजप जे आहे तो सोबत आहे. मग इथं चुकीचं काय झालं आज?
नाही ना, जो व्यक्ती संजय शेठ थोरात ह्या व्यक्तीने कमीत कमी पाच ते सात वर्ष स्वतःच्या खिशातले पैसे घालून वैयक्तिक स्वतःच्या ऑफिसमध्ये सॅलरी वर्कर पर्सनल लेवलला म्हणजे पंधरा वीस हजार रुपये सॅलरी देऊन तीन तीन त्या ठिकाणी अं, का- कामाला लावून म्हणजे कामाला ठेवून त्या ठिकाणी त्यांनी वैयक्तिक का- ब- भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी लोकांना हेल्प केली. म्हणजे कोणाकोणाची अडचणी असतील, कोणाचा आधार कार्ड असेल, कोणाचं पॅन कार्ड असेल, वैयक्तिक पर्सनल लेवलला स्वतःच्या खिशातनं पैसे घालून त्या व्यक्तीने मदत केलेली आहे. तर त्या त्यांचा शंभर टक्के अधिकार आहे. आणि मुळात तुम्हाला लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेसला तिकीट दिलं गेलं, सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये ते नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, युती अं, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, शिंदे गट आणि बीजेपी अशी युती झाली. विधानसभेला तशीच युती झाली. मग जर तुम्हाला जर आज पहिल्यांदा म्हणजेच अं, दिलीप वळसे पाटील हे आठ वेळा आमदार झालेत, तर तुम्हाला आज पहिल्यांदा तुम्हाला साडे I think माझ्या हिशोबाने अडीच ते तीन हजार मताची तुम्हाला आघाडी मिळ भेटली मंचरमधनं. तर तुम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर तुम्ही इलेक्शन लढली, बरोबर ना? असाच विषय होता, असाच विषय होता.
हा, बरोबर.
तर त्यावेळेस आता तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार तुम्हाला देणं गरजेचं होतं. मग तुम्ही अ, लोकसभेमध्ये जागा मागताय, तुम्ही विधानसभेमध्ये जागा मागताय, मंचरमध्ये तुम्ही नगरपंचायतमध्ये जागा का नाही सोडली?
मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का या ठिकाणी कार्यकर्त्याला विचारात घेतलं नाही आणि परस्पर काहीतरी वरिष्ठ पातळी पातळीवर निर्णय घेऊन हे सगळं दाबण्यात आलंय का?
शंभर टक्के शंभर शंभर टक्के दोन हजार सतराला मी वैयक्तिक पर्सनली मी माझे सर्व सहकारी दोन हजार सतराला लोकसभेला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, सीएम होते, त्यावेळेस महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून मी प्रवेश ते- त्या ठिकाणी केला होता. कार्यकर्त्याला कुणालाही विचारात घेत घेतलं गेलं नाही. जीवन मंगल कार्यालय या ठिकाणी मिटिंग झाली गेली, त्या ठिकाणी दादांना मी स्पष्ट सांगितलं, म्हणजे दादा महेश दादा लांडगेला मी बोललो का दादा आपण या ठिकाणी सतराचे सतरा आपले उमेदवार आपण उभे करावेत, आपली या ठिकाणी ताकद वाढलेली आहे, आपला नगराध्यक्ष निवडून येऊ शकतो, असं मी दादांना बोललो होतो वैयक्तिक.
याच्यामध्ये कुठंतरी अं, दिलीपराव वळसे पाटील असेल किंवा आढळराव पाटील असेल यांनी भारतीय जनता पार्टीचे जे निर्णय घ्यायचे ते स्वतः निर्णय घेतले, कार्यकर्त्याला विचारत नाही घेत, असं म्हणायचं का तुम्हाला?
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के ते वरच्या लेवलच्या युत्या झालेल्या आहेत त्या. ह्या लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका नाही आहेत, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. प्रत्येक कार्यकर्त्याला मोठं व्हायचा अधिकार आहे. प्रत्येक प- पार्टीला तळागाळामध्ये पोचण्यासाठी कार्यकर्त्यांना जर तुम्ही ताकद दिली तर पक्ष मोठा होतो, संघटना मोठं हो होती. अटल
आता आता हे सगळं सगळं झालं, मात्र आता मंचर नगरपंचायतीची निवडणूक पार पाडणार पडणारच आहे, पण ह्याच्यानंतर भाजपच्या पक्ष संघटनात्मक काय फरक पडेल, काय होईल?
शंभर टक्के आम्ही काय बीजेपी सोडलेली नाहीये, आम्ही मुळातले बीजेपीचेच लोक आहेत. अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचाराने, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रभावित होणार होणारी आम्ही सर्व कार्यकर्ते आहेत. आम्ही काही पक्ष कुठे सोडलेला नाही, आम्ही पक्षाला धरूनच आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी हा पक्ष कधीच सोडू शकत नाही, पण पक्षांनी कार्यकर्त्याला न्याय द्यायला पाहिजे होता, ही वैयक्तिक आमची अपेक्षा होती.
नक्कीच. अजूनही काय कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, तुमचं नाव सांगा.
अवधूत बाणखेले.
अं, काय फरक पडणार आहे पक्ष संघटनेवर आता जे
पक्षाचं पक्षाचं <clears throat> संघटनात्मक बरंच नुकसान होणार आहे.
काय होईल, काय काय तुम्हाला काय वाटतं, तुमची काय भावना?
जे काही तीन चार जणांनी मिळून जे <clears throat> निर्णय घेतलाय याला बाकीच्या कार्यकर्त्यांना कुणालाच विचारात घेतलेलं नाही आहे.
हम्म.
हे तीन चार जण म्हणजे तालुक्यातली बी जे पी आहे का?
हम्म.
बाकीच्या पण कार्यकर्त्यांना विचारात घेतलं पाहिजे ना.
हम्म, हम्म. तुमचं नाव सांगा.
अवधूत बाण केले.
ठीक. अजूनही काही कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगा, काय अ, हे होणार आहे, निवडणुकीचा निकाल कसा असेल?
माझं नाव अक्षय चास. निवडणुकीचा निकाल सर्वसामान्य लोक आहे त्यांच्या मनातून असन आणि जो आता बी जे पीचा आपला विषय चालला आहे, तर आपले महेश दादा भोसरी विधानसभेचे दमदार आमदार, विषय असा झाला का दादा तीन चार वेळा युतीसाठी आले होते, पण काही बी जे पीच्या लोकांनी दादापासून लपवून ठेवलं का आम्ही युती पहिलीच केली. देवेंद्र शेठ शाह बरोबर यांनी पहिलीच युती केली होती दोन महिन्यापूर्वी आणि यांनी दादाला फार शेवटला सांगितलं का दादाला सुद्धा सांगितलं नव्हतं, यांनी दादाला सुद्धा सांगितलं नव्हतं, दादाला यांनी लाचच्या क्षणी सांगितली.
म्हणजे आधी घडामोड झाली होती का?
यांनी तरी ऐका ना, यांनी तरी तीनच सीट मागितली होती, आम महेश दादामुळं पाच सीटं भेटली. हे तीनच सीट ते तीन सीट सुद्धा यांना देत नव्हते बी जे पीवाल्यांना, म्हणजे आम्हाला, आम्ही बी जे पीचेच आहेत, तीनच सीट देत होते, तीन सीट तर ते आता तीन सीट देत ते पण देत नव्हते. महेश दादा दोनदा आले तेव्हा ते पाच सीटं त्यांनी सोडल्यात आणि जे मंचरचे बी जे पीवाले त्यांनी
म्हणजे स्थानिक नेत्यांनी तडजोड आधीच केली होती.
आधीच स्थानिक नेत्यांनी डेअरीवर जाऊन तडजोड केली होती, डेअरीवर जाऊन.
बरं, अ, पक्ष संघटनेला काय तोटा होईल याचा?
पक्ष संघटनाला भरपूर तोटा होईल, कारण की जे नेहमी काम करतात, हिंदुत्वादीचं काम करतात, सगळं काम करतात. आता धनेश भाऊने अख्खा आयुष्य घालवलं, भाऊनी एक फोन केला तर मंचरमधून कमीत कमी शंभर दीडशे पोरं प्रचाराला निघतात. त्यांनी विचारात घेतलं नाही, काय नाही, त्यांना याचा मोठा दंड बसणार आहे राष्ट्रवादी पक्षाला. आणि आम्ही जनता जो ठरवीन, जो जनताचा कौल आहे तो आम्ही नगराध्यक्ष किंवा आमचा नगरसेवक.
अ, काय वाटतं संघटनेला काय तोटा होईल त्याचा?
कारण की आता कसं झालं समजते का, ह्या इलेक्शनाचा समजा लोकसभेला घड्याळ होतं, विधानसभेला घड्याळ होतं, पण आता जर कमळ चिन्ह जर आलं असतं ते तळागाळापर्यंत पोचलं असतं. कारण की आजपर्यंत म म्हणजे आपल्या मंचर याच्यामध्ये भागामध्ये कमळ हे चिन्हच दिसलं लोकांना माहीत नव्हतं, पण आता पोचलं असतं की भारतीय जनता पार्टीचं कमळ हे चिन्ह आपल्याकडे आले. पण आता काय झालं, चार पाच ठिकाणी तुमचे उमेदवार आहेत, आज बारा ठिकाणी त्यांचे आहेत. म्हणजे याचा अर्थ काय होतो की तुम्ही फक्त तुम्ही एवढा राष्ट्रीय पक्ष आहे आपला आज, त्याच्यावर त्याला पाच उमेदवार आणि जो प्रादेशिक पक्ष आहे त्याला तुम्ही आज बा बारा उमेदवार तुमचे. मग याचा अर्थ काय होतो की तुम्ही आज आपण माघार घेतली, आज सगळे कार्यकर्ते नाराज झालेत. आज संजू शेठ सारख्यांनी आज सात आठ वर्ष काम करून एवढं लोकांच्या के वाय सी केल्या, लोकांच्या लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले, आतापर्यंत के वाय सी केलं, एवढं स्वतः ऑफिस चालू केले, त्या माणसाला काय भेटलं मग? त्या माणसाने स्वतःच्या खिशातून पैसे घालून जर एवढं सगळं काय केलं आहे तर त्याला अनगरपदाचा तुम्ही उमेदवार जाहीर केलं पाहिजे नव्हतं, काय नाही केलं तुम्ही? आणि पहिली गोष्ट, युती व्हायची आधीच यांनी नगरपंचायत अध्यक्ष यांनी उमेदवार जाहीर केला होता. तुमची युती झाली नव्हती ना, मग युती म्हणली युती करायची आणि तुमची आधीच कसं का तुम्ही उमेदवार जाहीर केला होता तुम्ही?
आता तुम्ही कार्यकर्ते म्हणून तुम्हाला समजलंय तुम का बाबा हे या कार्यकर्त्यावरती आणि नेत्यांवरती भारतीय जनता पार्टीचे अन्याय झाला, सर्वसामान्य लोकांना समजलं काय?
हा तर ते समजणारच आहे ना आता. आता लोकांपर्यंत आता कसं आलं, आता एकवीस नंतर फॉर्म माघारी होईल त्या टायमाला लोकांना कळेलच ना. आता तसं फक्त आता कसं आता लोकांना अजून माहीत नाही कोणाला उमेदवारी भेटली कोणाला नाही, फक्त आता फक्त ते याच्यामध्ये जाते. ज्या टायमाला एकवीस नंतर जाऊ ते जाहीर होईल त्या टायमाला कळेल ना लोकांना.
आणि आम्ही तर धनुभाऊला शंभर टक्के निवडून आणणार, हे आमची हे आहे. आणि आम्ही संजू शेठच्यासाठी पण भरपूर काम करणार, त्यांना आम्ही त्यांना निवडून आणणार म्हणजे आणणार. आमचा नगराध्यक्ष भाजपचाच होणार.
भाजपचं नगर
भाजपचा म्हणजे आमच्या भाजपचाच होणार.
नगराचे ते भाजपचं होणार, पण भाजपचं तर तिकडेच नाही.
हो, आमचा अपक्ष, आम्ही आम्ही अपक्ष लढू ना आता, आम्ही अपक्ष लढतोय आता ना, पण तो आम्ही भाजपचा, आम्ही काय भाजप सोडलेली नाही, सोडणारही नाही आहे.
भाजप सोडले.
हां.
नक्कीच ह्या या सगळ्या भावना ज्या होत्या त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या अशा पद्धतीच्या भावना होत्या. मात्र निवडणुकीच्या निकालामध्ये मतदारांचं काय म्हणणं आहे हे आपल्याला आता समजणार आहे. समोरील अमोल जाधव, Pune superfast, मंचर.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.